संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो. संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो. योगा ही जीवन का एक आधार है, योगा ही जीवन का एक आधार है.
संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो. संग संग चलो बढ़ते रहो, योग सभी करते रहो. योगा ही जीवन का एक आधार है, योगा ही जीवन का एक आधार है.
योगा से जागा सारा संसार है, योगा से जागा सारा संसार है.
हो स्वच्छ मन रहे स्वस्थ तन हर सांस में.
विद्यालयामधून अनेक विद्यार्थी असे घडले, कोणी कलेक्टर झालेला आहे, कोणी अर्थात कोणी I P S झाला असेल, कोणी I S झालं असेल, कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर. या विद्यालयाच्या बाबतीमध्ये अनेक मुलं या विद्यालयातून घडून गेलेले आहेत. एक आदर्श विद्यालय. हे विद्यालय म्हणजे सामान्य विद्या मंदिर नाही. आणि याच विद्यालयामध्ये जे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे, जर या युगाचा विचार केला तर हे कॉम्प्युटर युग आहे, हे विज्ञान युग आहे. औद्योगिकीकरण भरपूर झालेलं आहे, भरपूर शोध या युगामध्ये लागलेला आहे. आता याला विज्ञान युग असं संबोधतात. पण या विज्ञान युगामध्ये आरोग्याला खूप अशी हानी या ठिकाणी पोहोचलेली आहे. आमचे स्नेही आदरणीय श्री प्राचार्य ढोले सर, आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला त्यांचं भाषण झालं की त्यांनी आहाराबद्दल खूप काही सांगितलेलं आहे. आहार किती अशुद्ध झालेला आहे आणि आहार अशुद्ध झाल्यानंतर त्या आहाराचा परिणाम या अन्नमय कोशावरती, अर्थात या देहावर सर्वात चंचल आहे. त्याला तिकीट काढावं लागत नाही, एका क्षणात अमेरिकेला जाऊन येतो, एका क्षणात स्वर्गाला. बहुत चंचल चपल जाता येता न लगे वेळ.